स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं, आता स्टील झालं साठ हजार रुपये टन. घ्या ऍक्च्युली हा कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये ब्रासली मिळायची, आता झाली सहा हजार रुपये. घ्या कमळाबाई. त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची, आता झाली नव्वद हजाराला. त्याच काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे, महिला इथे एवढ्या बसल्यात, साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झालं का नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकारी यांना मतं मागायचा? त्याच्याबद्दल बोला ना. बेरोजगारीच्या बद्दल मगाशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी. अहो आपल्या चाकणला दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना, दोन लाख मुलं मुली कामाला लागले असते. गेला गुजरातला, काय केलं भाजपने? मुख्यमंत्री काय करत होते, उपमुख्यमंत्री काय करत होते? त्यांचं काम नाही. कित्येक प्रकल्प चाललेले आहेत, त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही.
सध्या देश पातळीवरची जी काही राजकीय परिस्थिती आहे, राज्याची जी काही परिस्थिती आहे आणि या सगळ्याचा विचार करता आपण विकासाला महत्त्व दिलं गेलं पाहिजे असं माझं आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्पष्ट मत त्या ठिकाणी आलं. आणि त्याच्यातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले नऊ वर्ष जो काही कारभार चाललेला आहे त्या कारभाराच्या निमित्तानं जर आपण बघितलं तर अतिशय मजबूतीनं देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न हे मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि असा प्रयत्न करत असताना आज आपण पण त्या पार्टीला पाठिंबा दिला पाहिजे आणि एक चांगलं नेतृत्व तुम्ही पाहताय सगळीकडं की सगळे विरोधी पक्ष एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत, फक्त त्यांच्या बैठका होतात, प्रत्येकाचं वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती आहे.
थांब ना जरा, काय बघ ना. ते कोण टेकला बघ, आ- म- अलका मलकानीला हे करतो जरा.
म्हणजे तुम्ही कुठलंही राज्य बघितलं तर तिथं कुठं काँग्रेस आणि ममता बॅनर्जींचा पक्ष तृणमूल काँग्रेस, कुठं केजरीवाल साहेब त्यांचं आप पार्टी विरुद्ध काँग्रेस, पंजाबमध्ये देखील तसंच, असं अनेक ठिकाणी वेगवेगळे प्रश्न त्याच्यामध्ये आहेत.
अरे केबल बघ ना हे आ- अक्षय
त्याच्यामुळं ज्यावेळेस विरोधी पक्षाची बैठक एकत्र होती त्याच्यातनं आउटपुट तसं बघितलं तर काही निघत नाही.
तो टेकला पटकन.
आपला एवढा मोठा देश आता तर जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या झालेला आपला भारत देश असल्यामुळं आज तिथंही मजबूत खंबीर अशा प्रकारचं नेतृत्वाची नितांत गरज आहे आणि ती गरज असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला. आज इथं शिंदे साहेबांचं, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार काम करत होतं. इतके दिवस मी तिथं विरोधी पक्षनेता म्हणून काम करत होतो, परंतु शुक्रवारी मी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिला.
Yeah.